नमस्कार. मुंबईच्या भायखळा मच्छी मार्केट जवळ विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व रमाई यांचा विवाह सोहळा ज्या ठिकाणी संपन्न झाला होता, या ठिकाणी दक्षिण मुंबई बौद्ध सेवा संघ यांच्या वतीने कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू डॉक्टर भीमराव आंबेडकर तसेच बौद्धजन पंचायत समितीचे सभापती व सरसेनानी आनंदराज आंबेडकर या ठिकाणी उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्यागमूर्ती माता रमाईचा, त्यागमूर्ती माता रमाईचा.
विजय असो. विजय असो.
साहेबांना मी विनंती करतो, त्यांनी आदर्शासमोर ठेवलेली मेणबत्ती देखील या ठिकाणी प्रज्वलित करायची आहे. बंधूंनो, मेणबत्ती वंदनीय आहे, कारण ती दुसऱ्यावर जळत नाही, तर ती दुसऱ्यासाठी जळत असते. तर या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये मेणबत्ती प्रज्वलित करून आपण या ठिकाणी कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत. त्यानंतर आदरणीय मनीषाताई आंबेडकर यांना विनंती करतोय की आदर्शासमोर ठेवलेली अगरबत्ती प्रज्वलित करून येथील वातावरण सुगंधमय करायचं आहे.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो.
जनरल सलामी देगा, सलामी दो. जय भीम, जय भीम, जय भीम. दो.
या भायखळा विभागामध्ये या ठिकाणी एक अतिशय सुंदर स्मारक या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि रमाई यांच्या नावाने या ठिकाणी उभारण्यात यावं, असे एक संकल्पना या ठिकाणी दक्षिण मुंबई बौद्ध सेवा संघाची असून या ठिकाणी आपला असाच प्रतिसाद, असाच प्रतिसाद राहू दे. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
कित्येक दशकापासून वाट पाहत आहात की आपला आंबेडकर घराणं एका स्टेजवर आलं पाहिजे. ही तुमच्या सर्वांच्या ताकदीचा आणि प्रेमाचं प्रतीक म्हणून दोन्ही भाव या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. सर्वांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. भीमराव आंबेडकर आगे बढ़ो.
आंबेडकर आगे बढ़ो! आनंदराज आंबेडकर साहब आगे बढ़ो! आनंदराज आंबेडकर साहब आगे बढ़ो!
आज दक्षिण मुंबई बौद्ध सेवा संघाच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील एक पवित्र विवाह सोहळा या ठिकाणी त्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या निमित्ताने मंचावर असलेले आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकरजी, आदरणीय सरसेनापती आनंदराज आंबेडकरजी, मनीषा वणीजी, या विभागाच्या माजी नगरसेविका आदरणीय यामिनी जाधवजी, मंचावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय आदरणीय व्यासपीठ, समोर बसलेल्या माझ्या मित्रांनो, बंधूंनो, भगिनींनो, खरं म्हणजे आजचा हा सोहळा माझ्यासाठी भाग्याचा आहे. पण ज्या भायखळा विधानसभेतून या ठिकाणी मी आमदार म्हणून निवडून आलो, त्या ठिकाणी हा सोहळा मोठ्या उत्साहाने आणि गर्दीने साजरा होत आहे. त्या काळामध्ये जेव्हा हा विवाह सोहळा या मच्छी मार्केटमध्ये भायखळा येथे झाला, त्यावेळेला कुणालाही असं वाटलं नसेल की भीमराव आंबेडकर यांचा विवाह माता रमाईंशी होतोय, ते उद्याचे या भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर यांची होती. आणि त्यांनी ज्या पद्धतीने या देशाला एक दिशा देण्याचं काम केलं, बोधिसत्व होण्याचं काम केलं, फक्त देशातच नव्हे तर या जगामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा आदर आणि सन्मान त्यांचा होत आहे.
तर तुम्हा आम्हा सगळ्यांचा देह सजला नसता आणि कुठल्या तरी पाटलाच्या वाड्यावर मारकी करत करत विजला असता. आणि म्हणून हे जे आज आपण सगळे सन्मानाने जगतोय, हे स्वरूप आपल्यामध्ये आलंय ते केवळ माझ्या बाबांमुळं. आणि हे केवळ आपल्या समाजापुरतं नाही, तर सगळ्यांना आज बाबासाहेब आंबेडकरांची गरज आहे. व्यासपीठावर ज्यांनी कधी बाबांना मानलं नाही, ज्यांनी कधी बाबांसमोर नतमस्तक झाले नाही, ते आज व्यासपीठावर बाबांची नावं घेतात आणि नतमस्तक होतात. चैत्यभूमीवर जाऊन नतमस्तक होतात. आम्हाला फार अभिमान वाटतो की माझ्या बाबाच्या लेकीने त्यांना चैत्यभूमीवर यावं लागलं. मग तो प्रोटोकॉल असू दे, नाही तर आणि काय असू दे.
भगवान गौतम बुद्ध
आताच यामिनीताईंनी सांगितलं, कुठेही असले ते बाबासाहेब आपले सर्वांचे बाबा आहेत आणि बाबांच्या सुविध पत्नी आपल्या सर्वांच्या माता आहेत. त्या दोघांच्या लग्न समारंभासाठी आपण सर्वजण जवळजवळ 117 वर्ष झाली लग्नाला, तरी सुद्धा आपण त्यांच्या त्या लग्नाच्या आठवणी आज इथे ठेवत ठेवत आहोत. बाबासाहेब असं म्हणाले होते, जो समाज इतिहास विसरतो तो इतिहास घडू शकत नाही, परंतु तुम्ही इतिहास घडवणारी अवलाद आहात. आणि त्यामुळे उद्या सुद्धा याच मुंबईमध्ये महाबोधी बुद्ध विहारासाठी न भूतो न भविष्यती असा हा इथून राणीच्या बाग ते आझाद मैदान आज प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये महाबोधी बुद्ध विहारासाठी जो आपण लढा देत आहोत त्यामध्ये सामील होणार आहोत. आज या इथं मी मुद्दामून दक्षिण मुंबई बौद्ध सेवा संघ यांच्या वतीनं हा जो कार्यक्रम जवळजवळ 9 वर्ष सतत करत आहेत त्याबद्दल त्यांच्या सर्व कार्यकर्ते, अध्यक्ष भगवान तांबे आणि त्यांची संपूर्ण टीम यांना मनापासून धन्यवाद देतो.
गेले अनेक वर्ष म्हणजे 15-16 वर्ष आपण हा सोहळ्याचा कार्यक्रम करताय. अनेक वेळा मला निमंत्रण देण्यात आली या बौद्धजन सेवा संघाच्या माध्यमातून, परंतु मी कधीच हजर झालो नाही. परंतु आज योगायोगाने मी आज तुमच्या समोर उभा आहे. मला जर कळलं असतं आधी की ह्या लग्न सोहळ्यासाठी तुम्ही एवढ्या नटून थटून येताय, तर याच्या पूर्वी देखील मी आलो असतो. म्हणून आपल्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. आणि एक खंत वाटतो की 10-15 वर्ष मी इथे फिरकलो नाही. ह्याच्या पुढे कधी वेळ मिळाला तरी कोणीतरी बोलला आम्ही दोघे भाऊ येत नाही. त्यांचे रस्ते वेगळे आहेत. बौद्धजन सेवा संघाचे, बौद्धजन पंचायतीचे आहे. माझा भारतीय बौद्ध महासभेचा रस्ता. मला संपूर्ण देशामध्ये जावं लागतं. 14 एप्रिलला मी 11 तारखेला निघेल, 19 तारखेलाच परत येईल. पण महूला पण जाईल, अहमदाबादमध्ये 25 फुटाच्या बाबासाहेबांच्या पुतळ्याचं पण उद्घाटन करेल, पंजाबच्या बॉर्डरवरती पण जाईल 16ला, तिथे देखील बाबासाहेबांवरती बोलेल. एवढं सगळं काम असल्यामुळे आम्ही दोघं जण कधी एकत्र येत नाही. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
धन्यवाद साहेब. जरी रस्ते वेगळे असले तरी आमचा आदर्श हा राजगृह आहे.